नमस्कार, विशेष बातमी समोर येते. कैप्तन मनोहर राऊत यांनी जागवल्या सर्जिकल स्ट्राईक व कारगील युद्धातील रोमांचकारी आठवणी. वाढदिवसादिवशी शेअर केले अनेक अनुभव. कैप्तन मनोहर राऊत हे सांगोल्याचे भूमिपुत्र, मूळ गाव त्यांचं मेडशिंगी. भारतीय सीमा सुरक्षा दलातील वरिष्ठ अधिकारी सन दोन हजार एकोणीस साली आपल्या सेवेतून निवृत्त झाले व सांगोला शहरात समर्थनगर परिसरात स्थायिक झाले. मुळात लष्करी शिस्त अंगी भिनलेली व शेतीची आवड, त्यामुळे लष्करी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी पूर्णवेळ शेतीत लक्ष घातलं. आज ते एक सुखी व समाधानी जीवन जगत आहेत. काल दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी त्यांचा वाढदिवस समर्थनगर मित्रमंडळाने साजरा केला. त्यावेळी आपला जीवनपट उलगडून दाखवताना त्यांनी कारगिल युद्ध, सर्जिकल स्ट्राईक व अक्षरधाम हल्ला यावेळी प्रत्यक्षदर्शी म्हणून सेवा करताना आलेले अनुभव सांगताना ऐकणाऱ्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. मित्रमंडळींनी वाढदिवस साजरा करण्याचा नवीन उपक्रम सुरू केला असून त्यानिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात राऊत बोलत होते. कार्यक्रम प्रास्ताविक प्राध्यापक राजेंद्र ढोबळे यांनी केले. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण केलेल्या सेवेचा परिचय करून द्यावा असं सांगितल्यानंतर राऊत यांनी आपला जीवनपट उलगडून दाखवला. पत्नीची मोलाची साथ लाभल्यानेच चांगल्या प्रकारे देशसेवा करता आली असे त्यांनी अभिमानाने सांगितलं. विलास पाटील सर, सुभाष दिघे सर, कल्याण बाबर गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी हरिबा घोडके सर, संजय खिस्ते, प्राध्यापक नागनाथ फनमाने, दत्तात्रय बनसोडे, पोपटराव घोंगडे, शुभम ज्वेलरीचे घाडगे, प्रांजली ज्वेलरीचे शेंडे, बंडोपंत लेंडवे सर, जाधव काका, मेजर पाटील, प्राध्यापक तन्मय ढोबळे हे उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.